नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की डॉक्टर ग्रोथ हे जे आहे ते प्रति किलो 10 ग्रॅम इतकं वापरून तुम्हाला बीज प्रक्रिया करायची आहे. ती बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्या पिकाची उगवण क्षमता कशी झाली आहे ही दाखवण्याची आता वेळ आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी डॉक्टर ग्रोथ वापरला असेल त्यांचा नक्कीच 100% फायदा झाला आणि शेतकरी मित्रांनो, ज्यांच्या अजून पेरण्या झाल्या नसतील त्यांनी पण 100% डॉक्टर ग्रोथ वापरलंच पाहिजे. तुम्हाला त्या सगळ्या वापराच्या पद्धती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या. आज रोजी मी माझ्या भुईमुगाच्या शेतावर आहे. भुईमुगाला जेव्हा बीज प्रक्रिया केली त्यावेळेस मी टोकन यंत्राने भुईमुग पेरलेला आहे. तुम्ही जर चांगल्या प्रकारे निरीक्षण करू शकत असाल तर मी 4 इंच अंतरावर सेटिंग लावलेली होती टोकन यंत्राची आणि तुम्ही बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, मी 10 पर्यंत मोजत गेलो तिथपर्यंत सर्व बियाणं उगवलेलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील जर समजा डॉक्टर ग्रोथ वापरलं तर तुम्हाला 100% तुमची बियाची उगवण होईल, तुम्हाला दुबार पेरणीचं संकट येणार नाही, ही एक तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा. याच पद्धतीने मी मूग असेल, सोयाबीन असेल, मका असेल अशा सर्व प्रकारचे जे मी पिकं पेरलेले आहेत अशा पिकांना डॉक्टर ग्रोथची बीज प्रक्रिया केलेली आहे आणि मी समाधानी आहे. तुम्ही देखील डॉक्टर ग्रोथ वापरा. तुम्हाला जर डॉक्टर ग्रोथ बद्दल अधिकची माहिती पाहिजे असेल तर समोर स्क्रीनवर तुम्हाला मी नंबर देतोय, तिथे जाऊन तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता. कुठे उपलब्ध होईल हे देखील तुम्हाला तिथं सांगण्यात येईल. घरपोच तुम्हाला पाहिजे असेल तरी घरपोच देखील ते उपलब्ध होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टर ग्रोथवर मी इतका का भर देतोय, कारण की आपण जर बियाणाला बीज प्रक्रिया केली तर त्यामधून 100% आपल्याला उत्पादन वाढणार आहे. बीज प्रक्रिया केल्यानंतर जेव्हा पीक उगवतं त्याला अंकुर फुटतात त्याच वेळेस त्याची जोमदार वाढ सुरू होते, कारण की NPK असतील, PSB, KMB, नत्र असेल, असे सगळे जीवाणू तात्काळ कार्यरत होतात आणि आपल्या जमिनीमध्ये फिक्सेशन मध्ये पडलेले जे काही NPK आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, बॉन्ड करून पडलेले इतरही काही घटक आहेत ते लगेचचे लगेच उपलब्ध व्हायला मदत होते आणि आपल्या पिकाच्या मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये जमीनही निरोगी राहते, जीवसृष्टीची वाढ होते. अशा पद्धतीनं लागलीच आपल्या पिकाचं पोषण सुरू होतं आणि भविष्यामध्ये जेव्हा कधी आपल्याला उत्पादन येतं ते बीज प्रक्रिया न केलेल्या क्षेत्रापेक्षा नक्कीच अधिक होतं. त्यामुळे तुम्हाला डॉक्टर ग्रोथवर खर्च केलेला कधीही वाया जात नाही. आपल्याकडील जे काही शेतकऱ्यांनी जे वापरलं आहे ते 100% समाधानी आहेत आणि ते तुम्हाला मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये इथं दाखवून पण दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला नक्की हा उगवण क्षमतेचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल आणि आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. इतर जे शेतकरी मित्र आहेत त्यांना माहित नाही अशा शेतकऱ्यांना तुम्ही शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही.
चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.